नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत nana patole आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, अ, संपूर्ण अ, राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे की कुठेतरी विरोधक बाकावरती बसायला तयार होत नाहीयेत. आज शिवसेना ठाकरे गटाच्या माध्यमातून देखील बहिष्कार टाकण्यात आलेला आहे.
त्यांनी बहिष्कार टाकला असं तर बोलले नाहीत, ते बोललेत का आपल्याकडे?
नाही, पण अ, त्यांनी सांगितलं की आम्ही अ, बसणार नाही सभागृहामध्ये.
तर तो त्यांचा प्रश्न आहे ना, तर त्याला काय? आम्ही होतो आज सभागृहामध्ये, सगळ्या कामकाजात आम्ही होतो. त्यामुळे असं काही आपल्याला मीडियामध्ये म्हणता येणार नाही की विरोधक कामकाजामध्ये इंटरेस्ट नाही, तो चुकीचा संदेश जाईल. अखरी पाचवी सत्तेवाल्यांच्या जवळ असेल तरी आम्ही जे आहोत ते जनतेचे प्रश्न विचारून सरकारकडून त्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. सरकारवर अंकुश लावण्याचंही चुकीचं काम करत असेल तर तोही अधिकार आमचा आहे आणि आम्ही आमची लढाई लढू.
सर, काय वाटतं, एवढा दिवस झाले सरकार स्थापन होऊन, परंतु अजूनही मंत्री मंत्रिमंडळ मंडळाचा विस्तार जो आहे तो कुठेतरी रखडून राहिलेला आहे. त्याचबरोबर अ, शिवसेना अ, हे स्वतः कुठेतरी गृहमंत्री पदासाठी कुठेतरी एक अ, हट्ट धरून बसलेलं पाहायला मिळतं.
सरकारमध्ये गोंधळच गोंधळ आहे. सत्तेचा माज आल्यासारखं वागतात. आज सभागृहामध्ये आपण पाहिलं की विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव होता, पण त्या प्रस्तावावर चर्चा करण्यापेक्षा त्यांनी राजकीय चर्चा त्या ठिकाणी केली, हे आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर असलेले लोक सत्तेचं आम्हाला किती माज आलेला आहे आणि आम्ही लोकातून निवडून आलो असं सांगतात, पण महाराष्ट्रामध्ये लोक म्हणतात की आम्ही मतच दिले नाही या लोकांना आणि आमच्या मताचं हे सरकार नाही, असं लोकांच्या भावना आहेत. पण आता ठीक आहे, जे आहे, जे सिस्टीममध्ये आहे त्याचा जॉब आम्ही वेळोवेळेप्रमाणे विचारू.
लातूरच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती वक्फ बोर्डना बोर्डाने जो आहे तो दावा केलेला आहे, या संदर्भात आपल्याला काय माहिती आणि अ, काय वाटतं या संदर्भात?
आता सध्या या स सरकारचेच लोक वक्फ बोर्डामध्ये आहेत, तर त्याच्यामुळे वक्फ बोर्डाला या सरकारच्याच लोकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनी लोबाडायच्या सुरू तर नाही झाल्यात असाही काही मुद्दा येतो आहे. त्यामुळे ते वक्फ बोर्डाची संस्था, त्यांचेच प्रतिनिधी आहेत सरकारचे, आणि त्याच्यामुळे नेमकं काय आहे त्याची माहिती आम्ही मागवलेली आहे. माहिती आली की आम्ही तुमच्यासमोर बोलू.
सर, अगदी अ, शेवटचे काही दोन दोन प्रश्न आहेत. तर कालच अमोल अ, अमोल मिटकरी संवाद साधताना लोकमत सोबत असं म्हणाले.
अरे घे ना, आम्ही मिठी मारून आणा.
हा. नक्की आपण पाहू शकतो अ, भाजपचे प्र- प्रवीण दरेकर असतील, त्याचबरोबर nana patole एकत्र आलेले पाहायला मिळतात. आपण राम शिंदे देखील या ठिकाणी आहेत. नक्कीच एक वेगळं चित्र अ, कुठेतरी सभागृहामध्ये पाहायला मिळतं. कुठेतरी एकामेकाच्या विरुद्ध अ, सभागृहामध्ये मतं मांडणारी ही अ, संपूर्ण जी आहे ती जनता ती आज कुठेतरी अ, एकत्र आलेली पाहायला मिळते. शेवटचे दोन प्रश्न होते. अमोल मिटकरी म्हणाले आहेत की लवकरच विजय वडेट्टीवार जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करतील, या संदर्भात आपण काय म्हणाल?
कोणी काय अफवा उडवावी त्यांचा इश्यू आहे. आता यांना सत्तेचा माज जो आलेला आहे ना, आम्ही कोणालाही विकत घेऊ शकतो असा, जे लोकशाहीच विकत घ्यायला निघाले, त्याच्यामुळे ते काही बोलतील त्याला एवढं गांभीर्याने घेऊ नका.
कर्नाटकच्या विधानसभेत स्वातंत्र्यवीर सावरकरांचं अ, फोटो जो आहे तो काढण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
बघा, तिथल्या सरकारने काय केलं ते आमच्या राज्याच्या ह्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यावरचे कुठले,
बेळगाव प्रकरणी सर आपल्याला काय वाटतं? बेळगावमध्ये पुन्हा एकदा हे वातावरण तापलेलं पाहायला मिळतं.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री हे जगामध्ये काही युद्ध झालं तर त्याला समझोता करवण्याचं काम ते करतात असं तुमच्या मीडियामध्ये आम्ही पाहतो. मग देशामधल्या एका राज्यातलं सीमावादाचा इश्यू आहे तो का सोडवत नाही? तर यामुळे हा इश्यू जो आहे हा त्यांच्या पातळीवर सोडवला गेला पाहिजे, एवढंच आमचं मागणं आहे.
धन्यवाद सर संवाद साधण्यासाठी. आपल्यासोबत स्वतः nana patole होते, त्यांच्या माध्यमातून आपल्यासोबत संवाद साधण्यात आला. अ, ज्या काही विरोधकांच्या माध्यमातून घडामोडी घडतायत, विरोधकांच्या माध्यमातून काय सांगण्यात येत आहे त्यावरती देखील अ, प्रत्युत्तर देण्यात आलं. त्याचबरोबर मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो रखडलेला आहे, त्या संदर्भात त्यांनी अ, देखील अ, त्यांचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात.